करतो अध्यक्ष महोदय मगाशी बोलत असताना एकनाथराव शिंदे साहेबांनी पण काही भूमिका इथं मांडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस म्हणाले की बाबा इथं अभिनंदन असताना हे मुद्दे कसे येतात परंतु अध्यक्ष महोदय हे कायदे मंडळ आहे शेवटी इथं ज्या ज्या गोष्टी घडतात आज सभागृहाचे नेते काय बोलले समोरचे लोक काय बोलले इतर सहकारी काय बोलले निवडणुकीच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं अध्यक्ष महोदय अनेक जण स्टेजवर संविधान हातामध्ये घ्यायचे संविधान हातामध्ये घेतलं म्हणजेच संविधानाबद्दल आदर वाटतो का आणि जे संविधान हातामध्ये घेत नाही त्यांचा आदर नाहीये का असं नाहीये प्रत्येक बाबतीमध्ये संविधान दिनाच्या संदर्भातली सुरुवात आणि इतर दाखले हे मगाशी इथं दिलेले परंतु सर्वांना संविधानाच्या बद्दल तरतुदीत त्यांनी एकतर त्याच्यामध्ये नुसतं हातात घेतलं मगाशी तर, तर एकनाथराव म्हणले शिंदे साहेब कि ते कोरच होतं त्या खोलात मला जायचं नाही परंतु संविधानाच्या तरतुदी त्यांनी एकतर वाचल्या नाहीत असं माझं मत आहे किंवा वाचून ते त्यांचं उल्लंघन करत आहेत असं त्याच्यामध्ये म्हणावं लागेल